चुंचाळे येथील श्री समर्थ सुकनाथ बाबा तपोभूमी, श्री समर्थ रघुनाथ बाबा जन्मभूमी व श्री समर्थ वासुदेव बाबा कर्मभूमीत सोमवारी मोठ्या उत्साहात गुरु शिष्य पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. सकाळपासूनच येथे दर्शनाकरिता भाविक भक्तांनी गर्दी केली होती. पाच दाम्पत्याच्या हस्ते होम हवन करण्यात आले. आलेल्या सर्व भाविक भक्तांना येथे 11 क्विंटल आंब्याचा रस व 10 क्विंटल गहूपासून तयार खापराच्या पुरणपोळ्याचा महाप्रसाद वितरण करण्यात आला व विविध भजनी मंडळींनी या ठिकाणी सादर केलेले भारूड लक्षवेधी ठरले. हा संपूर्ण धार्मिक कार्यक्रम चुंचाळे या गावात सोमवार दिनांक 20 May रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. चुंचाळे हे गाव सातपुड्याच्या पायथ्याशी असून येथे 125 वर्षापूर्वी श्री समर्थ सुकनाथ बाबा यांनी 12 वर्ष तप केला, म्हणून हे गाव त्यांची तपोभूमी म्हणून ओळखली जाते. श्री समर्थ रघुनाथ बाबा हे श्री समर्थ सुकनाथ बाबा यांचे पुत्र तथा शिष्य असून चुंचाळे हे त्यांचे मूळ जन्मस्थळ आहे. तेव्हा येथे गुरु श्री समर्थ रघुनाथ बाबा आणि शिष्य श्री समर्थ वासुदेव बाबा यांनी एकाच तिथीवर समाधी घेतली होती आणि ती तिथी म्हणजे वैशाख शुद्ध बारस. तेव्हा दरवर्षी चुंचाळे येथे वैशाख शुद्ध बारसला गुरु व शिष्य यांची सोबत पुण्यतिथी साजरी केली जाते आणि हा मोठा सोहळा संपूर्ण गावकरी साजरा करतात. तेव्हा यावर्षी देखील सोमवार दिनांक 20 May रोजी गुरुशिष्य पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. सकाळी मंदिरात 6 वाजता मूर्तीस्नान व पूजन वासुदेव बाबांचे शिष्य नवसारी गुजरात येथील श्री दत्ता महाराज व चुंचाळे येथील नगराज नाथ महाराज यांच्या हस्ते करण्यात आले व त्यानंतर आरती पार पडली व त्यानंतर विठ्ठल राजपूत व सौभाग्यवती वंदना राजपूत, मनोज कोळी व सौभाग्यवती स्वाती कोळी, चंद्रकांत चौधरी व सौभाग्यवती वंदना चौधरी, युवराज पाटील व सौभाग्यवती भारती पाटील, योगेश नेवे व सौभाग्यवती सरला नेवे या पाच दाम्पत्याच्या हस्ते येथे होम हवन करण्यात आले. मंदिरात सकाळी 7 ते 10 भजने आणि भारुडे पार पडली. 11 वाजता महाआरती झाल्यानंतर दुपारी 12 ते 5 या वेळेत खापरावरच्या पुरणाच्या पोळ्या, आंब्याचा रस आणि त्याच्यासोबत आमटी आणि भात असा महाप्रसाद थेट पंक्तीद्वारे भाविक भक्तांमध्ये वितरण करण्यात आला. या ठिकाणी तब्बल 10 क्विंटल गहूपासून महिलांनी आपापल्या घरी खापरावरच्या पुरणपोळ्या तयार केल्या होत्या आणि 11 क्विंटल आंब्यापासून या ठिकाणी आमरस तयार करण्यात आला होता. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता चुंचाळे येथील श्री समर्थ वासुदेव बाबा भजनी मंडळ, दादाजी भजनी मंडळ मनवेल, श्रीराम भजनी मंडळ सावखेडा सीम आणि जळगाव तालुक्यातील कुसुंबा येथील महिला भजनी मंडळ यांनी भारूड भजने सादर करून या ठिकाणी उपस्थितांचे लक्ष वेधले. सकाळपासून सायंकाळपर्यंत येथे हजारो भाविकांनी येऊन दर्शन घेतले आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. मोठ्या उत्साहात चुंचाळे येथे गुरुशिष्य पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, Yawal.
चल भाऊ जाऊ खंडवा पाहू, चल भाऊ जाऊ कुंटाळा पाहू, होईच्या दादा जिथे आपली पांडवा, होईच्या दादा जिथे आपली पांडवा, असं वाटते मला जीवले पायी पायी तिंदारो चालवा, असं वाटते मला जीवले पायी पायी दंडवाने चालवा, असं वाटते मला जीवले.
याला जे आहे ना, याला
त्यांचा पण आणि मंदिराचा घेऊ आहे.
तुम्ही बाबा चांगले फोटो, गर्दीचे फोटो.
नाही तो त्या
टाकले भरपूर.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज़ द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, Highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज़, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स are limited. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.